आता काय असलं खाऊन वजन कमी करतेस का?
आता मग सगळे म्हणायला लागले ते जाड झाली जाड झाली, म्हणलं आपलं आपणच घ्यावं हातात काहीतरी योजना.
अगं पण कुठं जाड नाहीत की, कोण म्हणते तुला जाड?
तुम्ही म्हणत ना का?
ए मी कधी म्हणलो का ग एक तुला? हा काय अगं काय तर बोल लागली येड्यानं.
बरं जाऊ द्या, लय भारी करते आता सँडविच तुम्हाला आम्हाला खायला.
हा तर अगोदर सँडविच करली बघा मस्तपैकी. तर इथं घेतलंय कांदा, टमाटर, कोथिंबीर आणि हे ककडी. तरी अशा पद्धतीनं घेतलेलं योगितानं.
अगं हे तुम्हाला चीज आणायला लावलेलं असं टाकून घेतलं.
हा हा
आता कान टमाटा टाकते.
हा
कुणाची पद्धत कशी असते?
हे आपलं हयात मसाला, चटणी, मीठ, मॅगी मसाला.
होय, कुणाची पद्धत कशी असते, कुणाची कशी, आपण चिरून करतो. कोण कोण असं गोल गोल राऊंड.
हा अर्धा अर्धा टाकते. हे कसं बी म्हणजे ती पद्धत वेगळी असते.
आता हे काकडी कशी आहे तसं टाकते ते कोण कोण.
आमच्याकडे काय आमच्याकडे काय मशीन नाही होय तसली, मेकर, सँडविच मेकर.
होती आपल्याकडं पण तुटली.
हा तोडून टाकली तो, त्याला भरलं आणि घाप दिशी दाबलं. एवढ्या वस्तू टाकल्यावर मोडलं नाही तर काय होईल? हा त्याच्यामुळे आम्ही आपलं असंच करायला लागलो. तर झालं, तर बघूया कसं करते.
चटणी टाकायची का?
टाकी त्याला काय रडती ती काय? तर या बघा असं खाल्ल्यावर मानच कसं गरगरीत होईल का नाही?
मग गरगरीत होण्यासाठीच तर हाय हे.
हा ए दुकानात पण असंच चे टाकते, पण त्यांचं चेज वेगळं असते. हा उगं उगच असते ते.
हम्म आणि त्यांना पटपट येते करायला.
हा तर हे बघा ह्याच्यामध्ये टाकले सगळ्या वस्तू आता मगाशी टाकल्याप्रमाणे. आणि आपलं ब्रेड सँडविचचं ब्रेड आहे, काही दुधात खायचं नाही बरं काही. तर आता बघू दुसरं काय काय कसं कसं करते, जरा मला पण शिकू दे. म्हणजे म्हणजे माझं कसं आहे माहिती आहे का, मी असलं काय खात नाही ब्रेड ब्रेड, पण माझ्या चुबी जबीला बी काय झालंय काय की सारखं काय तर काय तर मागते. मी काय खातो तुम्हाला दाखवतो या गोष्टीवर. हे बघा इथे अंडा आहे, हे अंडा खायचं. आणि इथं ओट्स आहे, ती एम बीच्या हाय प्रोटीन ओट्स ही काय, आणि काय प्रोटीनचा डबा, हे काय प्रोटीनचा डबा नाही बरं का, ह्याच्यामध्ये खायचं आहे. तुम्हाला दाखवतो काय काय आहे आता.
त्यात पण ओट्सच आहे.
तर त्यात पण ओट्सच आहे बरं का, पण त्यात वेगळ्या प्रकारचं ओट्स आहे. तुम्हाला दाखवतो काय काय विषय काय काय नाही. हे खाल्लं की लय भारी होते. काय बघा हे असं आहे बघा. तर ह्याच्यामध्ये लय प्रकारचं शेड्स आहे ती, काय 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 आहे का नाही ग. ह्यात हे काही असलं आहे खायचं, काजू, बदाम, मनुक, कुठं काय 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 पंपकिन सीड्स, कुठलं कसलं सीड. तर हे मी असलं खातो. तर ह्यानं कसं पोट गुडगुड करत नाही काय नाही, एकदम ओके मध्ये तणतरत राहते माणूस. पण असं आज मला चव झाली की खावं लागतंय, ब्रेड खा कुठं काय खा. होय ये होईना बात,
तेल नको ना काय नको.
तेल नको ना काय नको, होय आपलं गरगरीच होतंय. हा नाथ खोळा हे असं टाकायचं याच्यावर, वरनं एक सोडायचं, खालनं एक सोडायचं, म्हणजे आपलं तयार होतंय लगेच. होय मस्तपैकी. हा
इथंच पगळायला.
तिथंच पडलं का? पलटल्यावर आता पलटल्यावर टाकायचं नाही खाल्लं का तसं नसतंय काय?
पलटल्यावर हे पण वरनं जाते की हे ह्याला.
हां, हुशार आहे तशी तुम्हाला काय सांगायची गरज नाही तुला एवढी.
आता ह्याला इथंच पगळावायचं आहे.
हां.
तोवर खालचं भाजते. कशाला असं केल्यावर कशाला निसटून पडते.
हम्म, एवढा कमी गॅस ठेवल्यावर कधी व्हायचं ती? दोन दिवस लागायचं त्याला भाजायला का नाही व्हायचं?
कशाला दोन दिवस लागते. मग कर पण जाईल की.
हम्म, तसं बी आहे म्हणा, एवढं काय कळत नाही आपल्याला त्यातलं. हां, आता होते हो ग. ब्रेड भाजत असते, आतलं काय कच्चं राहिलं तर चालतंय होय, काय अडचण नाही.
मग आतलं कच्चच असते की.
हम्म, तेवढंच आपलं ब्रेड भाजला भाज झालं, आतलं नाही का वाफ लागती चांगली होतंय.
आपले चकुलताय तर काय करते त्या, आधी नुसतं ब्रेड भाजून घेते त्या आणि मध्ये काकडे टमाटर टाकते त्या खाते.
हा हां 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 हां, चालतंय तसं बी काय त्याला.
पण असं चांगलं वाटतं ह्याच्यातनं असं वापलून निघते थोडस.
हं, आता हां, तसं आहे म्हणा, वापलं निघतंय अगं.
खाताना पोळतं ना, गरम गरम लागतं.
मग काय तर.
हा, मग ते वापलून निघतं म्हणायचं.
हम्म, चालतंय की. मस्तपैकी आता खातो की मी, झालंय आता परतून होय गरमागरम.
गरमागरम.
चला दोस्तावांनो, खातो आपलं ब्रेड आता झालंय परतून खातो आणि दुसरं पण करून खातो. मुळशी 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 काय म्हणते ती. हा चला. ए बायकोने एकदम गरगरीत केलाय माझ्यासाठी सँडविच होय.
हं, आता अक्क तर काय तुम्हाला खायला यायचं नाही म्हणून असं तोडून दिलं.
नाथखोळा. हम्म, आता ह्या संग सुवास पण आहे, सगळंच आहे होय.
हम्म, श्वास आहे, सास आहे सगळं.
हा नाही का काय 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 आमच्यात खायचंच लय असतंय बघा. फेसबुकला व्हिडिओ टाकतो आम्ही, कुठं म लाडू केलेला असतोय, कुठं म- भज्याच केलेलं असते, काय ना का सारखं काय.
बरी ही गार व्हायला लागलं, खावा, गरम गरमच छान लागतं.
हां, बरं बरं चालतं. एवढं मोठ्या ताटात खाऊ आता, बारके ताट द्यावं का नाही तसं?
हम्म. नको, असंच खावा.
मग श्वास होत की थोडा त्यात. हां, श्वास श्वास म्हणजे कसं जरा चांगलं वाटेल वाईसवानी. हम्म, सँडविच संग श्वास असलं म्हणजे कसं जरा बरं लागते ना. हां, श्वासची बाटली आता संपत आली आमची. होय.
बस का?
हां, बस झालं बस झालं.